भिवंडी लोकसभा महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी शहापूर शहरात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती. भाजप शहर कार्यालय ते शिवतीर्थापर्यंत ढोल ताशा व फटाक्यांची आतिषबाजी करत काढण्यात आली प्रचार रॅली. भिवंडी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार कपिल पाटील हे भिवंडी लोकसभा उमेदवारी लढवत असून शहापूर शहरात भाजपच्या वतीने आयोजित केलेल्या प्रचार रॅलीत चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित राहून कपिल पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे मतदारांना केले आवाहन. यावेळी मोठ्या संख्येने महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. जोरदार घोषणाबाजी करत उमेदवार कपिल पाटील यांचा प्रचार करण्यात आला.